तीन video निकालता.
कोण आला कोण आला कोण आला?
हॅलो, कोण रे? डळ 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 डळ. ए बाबू, ए बच्चा,
ओ
तू पण करतो. अरे वा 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 वा, जी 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 जी, ऐसी जा रहा है.
हा, अरे वा, भारी दिसते. काढणार आले.
Hello everyone,
Welcome back to our channel. तर आज आहे संडे, आम्हाला आहे सुट्टी आणि आज आम्ही चाललोय श्रीचं birthday birthday शूट करायला, pre birthday shoot करायला, कारण आठच दिवस बाकी राहिलेले आहेत आणि अशी घाई झालेली आहे की बापरे, कारण मग लगेच फोटो एडिट करून मिळत नाहीत आम्हाला.
pre birthday shoot करायला
सो आम्हाला सुट्टीच नव्हती. तो आत्ता आम्ही चाललोय आणि लेट झालाय ऑलरेडी.
आज. आणि आज चाललो आम्ही भिवंडीमध्ये, कारण अ, पुणा थोडा लांब पडतोय आणि ट्रॅफिक वगैरे तिकडे लागतं, त्याच्यामुळे आम्ही इकडे शॉर्टकट मारतोय.
भिवंडीला लांब होतो आणि मग यायला रात्र होते. मग हे तिसरं शूट आहे त्याचं.
हम्म.
बघूया, चार थीम करायचे आहेत. तो कसा राहतोय काय माहिती, कारण की प्रत्येक वेळेस एकच थीम असते, त्यात पण तो क्रँकी होतो, चिडचिड करतो, हसायला मागत नाही, काय नाही. आणि आज तो काय करतोय काय माहित नाही, कारण त्याची त्याची पण थोडी तब्येत डाऊन आहे. सो I hope तो चांगला आम्हाला रिस्पॉन्स देईल.
आज थोडासा हसेल मला असं वाटतंय.
<laughs> आणि आमच्यासोबत नेहमीप्रमाणे आहेत हर्षल आणि कुणाल, तो त्यांच्या गा गाडीमधून चाललोय आम्ही.
आता जातो त्यांच्याकडे, त्यांना पिकअप करतो आणि तिथून निघतो.
तो इथे येईल आपल्याला घ्यायला,
अरे हा, तो इकडे येणार आहे ना? हा, तो इकडे येणार आहे.
तो इथे येणार आहे. मग आता इथून आम्ही डायरेक्ट जाऊ भिवंडीला. सो ऑन the way बघू शूट करायला मिळालं तर. सो पिल्लूने आमच्या जरा मस्त आम्हाला हे करू देत, चांगलं म्हणजे करून देऊ देत, कारण एवढ्या आवडीने आम्ही फोटोशूट करतोय. सो ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा. बघा त्याचं फोटोशूट आणि कोणत्या कोणत्या आम्ही थीम करतो ते पण तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा कशा वाटले ते त्याच्या थीम वगैरे वाटतायत का, किंवा तो हसतोय की नाही काय माहिती. तो बघा तुम्ही ब्लॉगमध्ये.
ए श्रियान,
आले वा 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 बा सोनू, तोड सोड, काय डोळे बंद करतोय व
लाईट येतोय ना. गुदगुदी करा ना.
जी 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 जी, ऐसी जा रहा है.
I'm the boss, boss, baby, boss, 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 baby, boss, boss. Watch your hit to be the kid get large. I'm the big boss, baby, in charge. Stroller rolling up and down the boulevard. I'm the big boss, baby, in charge.
श्रीयू.
हम्म डील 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 डील.
हा सेकंड थीमचा सेटअप आणि बघा ह्याची डील डील आणि आता रडायची सुरुवात केलेली आहे. श्रीयू, ए बाबडे, डोळ्यातनं पाणी येते रे निकेशाच्या.
या चल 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 चला. हे बघ, गोवा वाले बीच पे श्रेयान.
एकदम सिरियस
उभा करा ना, उभा करा ना.
श्रीयू.
उभा कर निघे.
उभा नाही राहत.
मग असं किती काढणार?
श्रियान डील डील डील. श्रियान श्रियान deal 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 deal
श्रेयान, ए
ए
deal. Shriyan deal deal deal.
कोशिश करता हो स्माइल,
Shriyan deal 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 deal. Shriyan deal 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 deal.
Smile करके गए.
श्रेयान, श्रेयान, स्माइल दे, स्माइल दे.
श्रियान कुठे आहे?
अरे बापरे.
स्माईल तर नाही करणार, जरा शांत राहिलं तर काढू की.
ए श्रेयान.
ओ काय
ए बाबू, ए बच्चा.
ए,
काय काय?
बस.
झाले
आले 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 आले.
ओ काय?
आले.
ओ ओ
तो पण गुगल गुगल गुगल. आजी आजी आजी.
ओ अरे बापरे, अरे
हा?
ओ
हो गया, हो गया.
हा, घे छत्री, घे छत्री, घे. हा घे घे, हा घे.
अरे वा,
ए,
अरे
व्हेरी गुड.
आले वा, पडली.
वा वा वा.
आता झोपून झोपू नका, झोपू नका, रडेल.
थांब आता. मस्त पकड असं.
अरे वा, अरे वा.
अरे वा, अरे वा वा. श्रियान, श्रियान, ए श्रियान, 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 हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ. श्रियान,
राजा इथे बघ, इथे इथे.
ए श्रियान, अरे वा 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 वा, अरे वा वा वा. हा हा हा.
सारखं करू.
श्री बापू.
इथे
ए ए, ए वाव, ए वाव. ए हॅलो करा, हॅलो करा.
बाबू बाबू, बाय करो, बाय करो, बाय करो, बाय बाय.
ए
श्रियान,
चुप. आगे आगे.
हे बघ काय श्रीयू.
कोणी कोण परत गेला? आगे.
मोबाईल घ्यायचा का इकडं आपल्याकडं? आणि असं मग रिंग.
मोबाईल आपल्याकडे गेला, आपण दाखवलं.
अरे तो स्वतः टाकतोय खाली.
वाजव वाजव, मोबाईल वाजव.
हे घे.
अरे वा वा वा. श्रियान, श्रियान, हे बघ.
ए श्रिया, फोन आला, फोन आला.
आई शपथ.
त्याला बोलवा ना तो माणूस.
ए, कसं करायचं?
हॅलो हॅलो हॅलो, ए बघ, हॅलो हॅलो.
आले वा. ए हॅलो श्रीयू.
आले वा. काय आहे हे बघ. अरे वा.
श्रियान.
मिट्टू ए.
ए हे बघ श्रियान,
हे बघ.
ए वा.
अरे हास.
इथे camera.
फायनल शूट आता आमचा. काय दिले काय काढून?
Birthday birthday shoot cake कापणार श्रियान आता.
हॅपी birthday श्रीयू. शेवटचा आता आहे, आता मस्तपैकी हास. पाच मिनिटामध्ये डन सगळं झालं पाहिजे.
अरे वा वा वा. असाच cake फेकून द्यायचा हा श्रियान.
चलो
हम्म? cake फेकून द्या असा उचल.
स्कूटरवरती बसवा ना.
उठ उठ उठ,
हम्म?
स्कूटरवर.
स्कूटरवर बसव आणि उठ.
स्कूटरवर ठेव ना निकेश.
अरे हा बघ श्रियानचा मोबाईल कुठे गेला?
No papa, telling lies, no papa, open your mouth, ha ha ha.
Telling lies, no papa.
हा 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 हा.
Shriyan, ए श्रियान,
Shriyan ए चल, लास्ट फोटोशूट राहिला तुला, आता cake कापायचा आहे तुला.
मैं तोता, मैं तोता.
मैं तो ऐकतोस तू, मैं तू तो लावू तुला. हे बघ फोन आला, हे बघ फोन आला,
अरे वा वा. अरे
हॅलो.
फोन आला रे, फोन आला, फोन आला.
हॅलो, कोण रे? डळ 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 डळ.
गाणं तुम्ही दादा पटकन, स्माईलची वाट बघूच नका.
निकेश दाखव ना त्याला.
फोन आला हे काय हे बघ.
ओके ए वा,
Happy birthday to
पैसा माशाल्लाह.
केस थोडीशी वर कर.
you, happy birthday to you,
नाही, असे स्मार्ट वाटतात.
smart वाटतात.
happy birthday Shriyan, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday birthday.
Happy birthday कुणाच्या?
Shriyan आता संपला हा आपला लास्टचे फोटो काढायचे ते.
थांब खाऊ नाही. अरे वा,
अरे वा वा वा, अरे वा वा वा, अरे वा वा वा,
कर, कर, कर. जवळ घे, जवळ घे, जवळ घे. खूप लांब आहे cake.
आले वा वा वा, आले वा वा वा,
अरे वा.
दे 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 चालेल.
आले वा वा वा.
तोंड बघ कसं करतो ना.
खा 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 बाबू, बाबू खाऊ.
हम्म, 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 हम्म.
अरे cake खाते ना भाऊ.
श्रियान खा चल, खा चल.
श्रीयू
वा हसतोय.
अरे वा.
श्रियान, ए श्रियान, श्रियान,
ए ए ए ए, ए डल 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 डल. श्रियान
ए डिली ली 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 ली, आले वा.
थांब थांब थांब, जागृती बाजूला हो, जागृती बाजूला.
तुला हातात थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट. ए वा, घे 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 घे.
श्रियान, ए श्रियान,
हा टाक दुसरा.
श्रियान इकडे बघ.
ए वा, श्री क्लॅप क्लॅप, श्री क्लॅपिंग.
श्रियान खालीच बघतो यार.
ए बिल्लू
श्रियान,
cake मध्ये टाका ना.
काय
cake मध्ये टाक. क्रीम भरव, क्रीम भरव.
हा.
आई
हे बघ, हे बघ. ए
श्रियान, ए श्रियान,
श्रियान हे बघ, हे बघ.
आता खाण्यात मग ना.
तो cake मध्ये झाला मग. हे बघ, हे बघ.
ए खा खा खा.
श्रियान ए!
डोळे बंद करून खाते.
श्रियान.
साल्यावर खायला दिलंच नाही ना सकाळपासून काय.
तो बोला असेल खायला काही दिलं नाही, हे भेटलं तर सुखाने खाऊन देत नाही.
हे खालचं नाव घेऊ.
ए एक मिनिट, त्याला काहीतरी वरतून ती ही इथली बंद कर, इथून लाव ना, इथे लाव ना. मोबाईल काय दाखव आणि ती बंद कर, स्पीकर बंद कर mobile.
To you happy birthday dear Shrihan.
एक video निकालता.
तो वरतीच बघत नाही.
इथे बघ, इथे इथे ए बच्चा.
ए ए श्रीयू, happy birthday to you. कोणाचे आहे?
ए, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. श्रियान.
आता आम्ही आलोच फोटोशूट करून. चार सेटअप होते आणि एवढा कंटाळा आला. चार वाजता पोचलो आम्ही आणि नऊ वाजता निघा निघालो आम्ही तिथून.
आणि नऊला आमचं रेडी झाला.
आणि आत्ता अकरा वाजले आम्ही रूमवर पोचलोय. रूमवर नाही, खाली सोसायटीमध्ये आहोत. एवढा कंटाळा आला, कंटाळा म्हणजे मजा वाटली, पण एवढंच काय, हा खूप चिडचिडलेला. आणि आता ह्याचा आवाज बघा.
हा.
नाही काय ह्याचं काय कळतच नाही. तिथं त्याला समजा थोडी त्याची तब्येत डाऊन डाऊन झालेली, त्याला सर्दी झालेली आणि आता सर्दी पण नाही, काय नाही, ओके आहे.
फोटोशूट पण
आणि फोटोशूट करायला त्याची त्यांनी पण छान छान फोटो आले, फक्त एक थीम राहिली.
ते पण काढून दिले. ह्या फोटोशूट मध्ये त्यांनी स्माइल पण दिली. मस्त वाटतं थोडासा.
तुम्ही बघाल, अ, त्या बघितलं vlog मध्ये किती मस्त. आणि cake सोबत तर बाबा खूपच मजा केली cake मध्ये.
cake मध्ये मजाच केली, बघतच नव्हता तो फोटोसाठी बघत नव्हता, cake मध्येच गुंग झालेला.
मला फक्त खायचं नाहीये, मला असं मजा करायची आहे फक्त बस. आणि आता एक थीम राहिले, आता जमणार नाही, पण बघू कुठे राहिले सांग.
बैलगाडा.
पाटलांचा बैलगाडा.
हम्म छोटा पाटील आहे हा बैलगाडा राहिलेले.
आमचा छोटा पाटील. जमलाच टाइम मिळाला तर करू, ती मला करायची आहे, त्यांच्याकडे सेटअप नव्हता तो करणार. सो ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो बाय एव्हरीवन, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Good night.
Bye. चलो.